आता रोज हा ड्रेस घालून जायचा का स्कूलमध्ये? बघू. वाव, छान. आली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. घरातली मंडळी अजून झोपली आहे तोपर्यंत अर्धी कामं आपण आधीच करून घेत असतो. सो इथे आज तसंच काही झालं आहे, कारण की नाश्त्याला आमच्याकडे दूधपोळी असते किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये तुपाचा वापर असतो आणि इथे तूपच संपलं आहे. त्यामुळे ना सकाळी सकाळी मला तूप बनवायचं होतं. म्हटलं बाकीची झोपली तोपर्यंत तूप बनवून घेऊया, म्हणजे ते उठल्यानंतर त्यांना नाश्त्यासाठी अजिबात गडबड नको. आणि त्याचनंतर मग पुढची काय आपलं आहे सगळं काही रुटीन ते तुमच्यासोबत तर मी शेअर करत आहे. बऱ्याचदा मी तूप कसं बनवायचं ते तुमच्यासोबत शेअर केलं, पण आजही पुन्हा एकदा थोडंसं करते, जास्तीचं नाही, कारण की आपल्याकडे नवीन काही सबस्क्रायबर असतात, त्यांनाही काही गोष्टी समजतात. सो त्यांच्यासाठी आहे. तूप होतं, साय होते ना, दूध खूप छान एकदम लो टू मिडियम फ्लेमवरती तापवलं ना आणि भरपूर चांगलं व्यवस्थित थंड झाल्यानंतर जर ते फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याला छान अशी जाड साय येते. आणि जाड साय आल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी जर त्यात ती साय काढून व्यवस्थित ठेवली ना तर खूप छान पद्धतीचं तूपही इथं रेडी होतं. आता मिक्सरला करायची मला अजिबात गरज नव्हती, कारण की बीटर होतं आणि त्यामुळे अजिबात भांडे निघाले नाही आणि झटपट माझं टायमावरती पण तूप होऊन गेलं. तर तुम्ही बघू शकता तूप खूप छान आहे, गाईचं तूप होतं त्यामुळे ते खूप सुंदर असं मस्त रवाळ आणि पिवळं कलरचं छान तूप इथे तयार होत आहे. आणि हे मोजून 15 दिवसाचं आहे. तुम्ही तो लोण्याचा गोळा बघू शकता, तितकं सुंदर वाटतं ना. यातूनच आपण थोडंसं बटर सुद्धा काढून ठेवू शकतो. सो मी आता बटर पण काढून ठेवणार आहे, पण त्याआधी ना मस्त हा लोण्याचा गोळा स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून तुपाचा वास येणार नाही. आणि ही प्रोसेस करायला मला खूप आवडतं. पहिले मला जमत नव्हतं, आता जमायला लागलं आहे, त्यामुळे मला तूप बनवायलाही मस्त असं आवडतं. सो चला आता तूप कढवायला ठेवते. छान असं एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला तूप बनवून घ्यायचं आहे आणि बरोबरच बाकीची कामं पण करायला सुरुवात करूया. चला आता घरातले सगळेच उठले, टिफिनची तयारी सुरू झाली. आज टिफिनला देणार होते मी आलू पराठे. रोज भाजी पोळी खाऊन मुलंही कंटाळतात आणि आपल्यालाही कंटाळा येतो. म्हटलं चला आज भाजीलाही काही नव्हतं म्हणून आज आलू पराठे बनवायला घेतले.
तूप बनवायला घेतलं ना त्यावेळेसच इकडे बाजूला बटाटे बॉईल करायला लावलेले होते. आता एकीकडे तूप कडतंय, बटाटेही थोडे थंड झाले, त्याची सालं काढून घेते आणि त्यानंतर मग आलू पराठेची इकडे प्रिपेरिंग करणार आहे. इकडे तूप खूप छान असं होईपर्यंत कडल्यानंतर गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर ते आपल्याला एका डब्यामध्ये भरायचं आहे. बरेच जण काचेची बरणी, प्लास्टिक वगैरे वापरतात, मी स्टीलचाच डबा वापरते. कधी मेल्ट करायची गरज आली तर स्टीलचा डबा मला ठेवता येतोच. त्यामुळे आता भरपूर असं हे अर्धा किलोला वरती इथे तूप तयार झालेलं होतं. आणि बटाटे अजिबात जास्त शिजवायचे नाही, खूप जास्त शिजवले ना की ते पराठेही आपले चिकट होतात, सगळंच त्या पिठालाही चिकटतं. त्यामुळे एकदम परफेक्ट असे बटाटे शिजले पाहिजे. त्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि या ठिकाणी लसूण घेतला आहे. बरोबर मला जिरं आणि यामध्ये तुम्ही थोडीशी बडीशोप घालू शकतात, जे की आता जिरेची पावडर आहे ती मी वरतून नंतर घालणार आहे. बटाटे छान असे बारीक करून घ्यायचे आणि किसून घेतले तरीही चालेल, पण तितका वेळ आपल्याला कुणालाच नसतो आणि एवढं सगळं शिजवायचं. तर मग मी काय करते, असं स्मॅश करून घेते, आपल्या काटा चम्मच वगैरे असतो त्याने. त्यानंतर फोडणी पात्रामध्ये जिरं, मोहरी आणि तेल छान कडकडीत तापून घ्यायचं. त्यामध्ये ना हा जो जे काही आपण वाटण केले ते टाकायचं. मी वास घेऊन बघत होते की हे खूप जास्त तिखट झालं आहे की काय, कारण की मुलं खाणार आहे, आपण एवढं आवडीने बनवतो आणि जर जास्तच तिखट झालं तर ते खात नाही. सो फोडणी पात्रातच ते मी टाकलं आणि त्यानंतर छान मिक्स करून घेतलं, थोडीशी हळद टाकली आणि ती फोडणी आपल्याला बटाट्यावरती, एकतर भांडेही कमी लागतात, आपली फोडणीही व्यवस्थित बसते आणि फोडणी दिलेली ही जी aaloo paratha आहे ना याची टेस्ट खूप वेगळी लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तीही घालू शकता, त्याने पराठे खूप छान लागतात. चला आता सगळी तयारी झाली आहे. पीठ आधीच मळून ठेवलं होतं, पीठ छान भिजलं, अगदी चपातीला मळतो तसंच इथं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता प्रत्येकाची पद्धत जी पराठा बनवण्याची आहे ती वेगळी आहे, माझी पद्धत वेगळी आहे. मी जशी पुरणपोळी बनवते म्हणजे दोन भाग करून आणि एकसारखे लाटून घ्यायचे, त्यावरतीच बाजूने मस्त असं सारण म्हणजे बटाट्याचं जे बनवलं आहे आपण ते पसरवायचं आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित पॅक करून लाटायची. असा पराठा केल्यामुळे पराठा अजिबात फुटत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं पराठा खूप पातळ लाटता येतो. आमच्याकडे जाड पराठे तर कोणी खातच नाही, कारण की एवढं जाड ते पीठ आतून कच्चंच लागतं आणि त्याची मजाही येत नाही. त्यामुळे मस्त असे एकदम पातळ छान असे सारण भरलेले हे पराठे खूप सुंदर लागतात, नक्की ट्राय करून बघा. जाड लाटण्यापेक्षा ना अशी पद्धत लाटायलाही अगदी सोपे, पराठाही फुटत नाही. तुम्ही बघू शकता एकदम हलक्या हाताने छान असे हे पराठे लाटले जातात. आणि तव्यावरती आता पराठा म्हटलं की मस्त असं तूप वगैरे येतं आणि त्यासाठीच मला तूप पाहिजे होतं. तर छान तूप लावून दोन्ही बाजूने खमंग अशी ही पराठे मी भाजून घेणार आहे.
सो आता दोन बनवायचे तर एकच बनवला. अनुला नाश्त्यालाही आज पराठाच खायचा होता. सो मुलांचं कसं असतं ना, एकच देतं, मग त्याला दोन मी बनवून देणार छोटे छोटे, तर त्याऐवजी मी मोठाच एक बनवला, म्हणजे त्याचा नाश्ता होईल आणि लगेच त्याच्या टिफिनच्यासाठी दोन छोटे छोटे पराठे इथे बनवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकतात पराठे किती सुंदर मस्त असे पातळ दिसत आहे आणि तितकेच खमंग देखील झालेले होते. सो ही recipe तुम्ही नक्की तुमच्या मुलांसाठी ट्राय करू शकतात, नाश्त्यासाठी ट्राय करू शकतात. सो recipe आवडली असेल, व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ना कमेंट देखील करत जा. त्याचबरोबर लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही. मग एक मस्त तिथे थंब आहे, तिथे जाऊन तुम्ही लाईक करू शकतात. चला आता छान असा पराठा नाश्त्यासाठी त्याला दिला आणि त्यानंतर इकडे त्याच्याच टिफिनसाठी इकडे पराठा चालू झालेला आहे.
कोणते? हा चल, मला नाही दिसत.
आज मला शिवांशला सोडवायला जायचं होतं. रोज तो गाडीत जातो ना, त्यामुळे त्याला पायी चालायचा खूप कंटाळा येत होता. आणि
शिवांशला घेऊन आज आम्ही किडा आहे. हो चल लवकर. स्कूलला आज त्याला मी सोडवायला चालले, कारण की आज त्याच्या बाबांना टाईम नव्हता म्हणून आज. शिवांश कुठे चाललो आपण? आली आली आली.
मग आम्ही अशी मजा करत रेस लावत लावत चाललो होतो, जेणेकरून तो मला उचलायलाही लावणार नाही आणि मस्त चालण्याचाही आनंद घेईल.
चल, कोण सगळ्यात पहिले वरती चढतं बघू.
असंही आता चिखल वगैरे नाही आहे, त्यामुळे मस्त असे चालू शकतात.
चल ना, तू पटकन पळ ना पुढे.
आणि फायनली येऊन बस पोहोचलो आम्ही स्कूलला. तर छोट्याशा बालवाडीत जातो तो अजून त्याला आणि मस्त असं वातावरण आहे.
हो, ताकद नाही तुला, आहे का ताकद?
इथं आल्यावर मला खूप छान वाटतं, कारण की भरपूर अशी मस्त झाडं असतात. सो चला आता सगळं घरातलं आवरलं आहे आणि दुपारच्या म्हणजे शिवांश पण अजून आलेला नव्हता, आणू गेलेला होता. तर तेवढ्या वेळात ना मी इथं कपडे इस्त्री करत होते. म्हटलं तेवढा वेळ आहे ना तर काहीतरी आपलं एक काम होऊन जाईल. आणि बऱ्याचदा ना पावसामुळे मग ते कपड्यांचा वास येतो, त्यामुळे ते मी अशी बाहेरच ठेवले होते. आणि मग कपाटामध्ये ना इस्त्री केल्याशिवाय काय ठेवत नाही. आणि मध्येच माझी तब्येतही बरी नव्हती, त्यामुळे बरेच कामं पेंडिंग होते. आणि कामं पेंडिंग असले की घरात तितकाच पसारा होतो आणि तो पसारा आवरायची सुरुवात कुठून करायची, तर म्हटलं चला जे काही कपडे आहे ना ते प्रेस करून व्यवस्थित कपाटात ठेवूया, जेणेकरून कपडे व्यवस्थित लागले की बाकीचंही साफ करता येईल. आणि बरंच आता उघडलं आहे, म्हणजे पाऊस कमी आहे, तर म्हटलं चला cleaning ही करायची आहे थोड्या दिवसात, तुमच्यासोबत तेही शेअर करणारच आहे. पहिले कपडे व्यवस्थित जर कपाटात गेले ना की त्यावरती धूळही कमी बसते आणि आपलं बाकीचंही काम होतं. म्हणूनच म्हटलं चला पहिले कपडे इस्त्री करून घेऊया. आणि हो, आम्ही घरच्या घरीच कपडे इस्त्री करतो, म्हणजे असं नाही की चला बॅग भरली बाहेर दिलं. जे कामं जमत आहे, जितका आपल्याकडे वेळ आहे तितक्या गोष्टी घरात करायला आम्हाला काहीही वाटत नाही.
बरेच म्हणतात आहे तर द्यायचं, जवळच आहे लॉन्ड्री वगैरे. आत्ता आमच्या घराच्या अगदी समोरच नवीन बिल्डिंग झाली, तिथेच लॉन्ड्री आहे. पण आवडतं आम्हाला आणि आपल्याला येत आहे, वेळ आहे, तर कशाला उगाचच ना पैसे घालवायचे. सो त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी करत असतो. चला तर फायनली बऱ्यापैकी मी आज तर कपडे इस्त्री केले, बाकीचे आता काही उद्या करणार आहे. त्यानंतर ना बरेच दिवस झाले इथे ना सायकल वगैरे सगळं ठेवलेलं होतं. पावसामुळे ना भरपूर इथं पसारा होता आणि त्यामुळे या झाडांकडे लक्षच दिलं गेलं नाही. आणि हा मनी प्लांट इतका मोठा होऊन गेला की त्याला वरती हँग करायचंच राहिलं. तर असं आणि त्याला ना 3 ते 4 ब्रँचेस आल्या होत्या, ज्या की खूप मोठ्या झाल्या आणि खूप मस्त दिसत होतं. आणि इथं ठेवल्यामुळे ना बऱ्यापैकी मच्छरही होत आहे, पण आता ऊन पडल्यामुळे त्याचं प्रमाण कमी झालं आहे आणि मच्छर घालवण्यासाठीही काहीतरी उपाय करायचाच आहे, कारण की अगदी खिडकीजवळच आहे. पण ऊन पडलं की बऱ्यापैकी फरक पडतो मच्छरांना, बाकीचे किडे वगैरे असेल त्यांना. तर इथे काय केलं, जी माती होती ना त्यामध्ये मी एक लाकूड घातलं की जेणेकरून त्याला ते हँग होईल आणि जो मनी प्लांट आहे ना तो वरती जाईल. जितके गॅलरीत झाडं दिसत आहेत ना, गॅलरीत तर रोज येणं जाणं होतं, सतत झाडांना बघणं होतं. पण इथे जे खाली एंट्रीला ना सायकल असल्यामुळे मुलांची तिथे ना थोडंसं लक्ष देणं कमी झालं होतं मध्यंतरी, कारण की भरपूर तिथे पसारा वगैरे होता. आणि इथली खालची माती जी आहे ना यामधली इतकी कडक झाली की ते निघतही नव्हतं आणि ते लाकूड व्यवस्थित बसतही नव्हतं. त्याचबरोबर ऊन छान पडतंय, सकाळचं ऊन घेण्याच्या हिशोबाने माझं इथं काहीतरी काम चाललेलं होतं. टॉवेल वगैरेही बाहेर सुकत घातले उन्हामध्ये, जेणेकरून वास नको यायला. म्हणजे 2 ते 3 दिवस झाले की मी प्रत्येकाचे टॉवेल धुवतच असते, पण रोज रोज थोडी ना आपण धुणार आहोत, कारण की ते सुकलेही पाहिजे. आणि उन्हाचं असं आत्ता पडतं तर लगेच थोड्या वेळात भरून येतं, प्रॉपर असं काही सुकत नाही कपडे वगैरे असो. तर मनी प्लांट इथे छान असा मी लावते, जेणेकरून तो मस्त असा आता वरती हँग होईल. आणि त्याची दुसरी जी ब्रँच आहे ना, तुम्हाला ही व्हाईट जी नेट दिसते ना, तर त्याच्यावरती मी ते घेतलं आहे की जेणेकरून त्या नेटला पूर्ण असा हा मनी प्लांट छान असा मला पडद्यासारखा करायचा होता आणि छान ग्रो पण होतो आहे. काही ठिकाणी मध्यंतरी पाऊस होता ना, तर काही पानं पिवळी झाडली होती, तर तीही काढून घेतली आणि अशा पद्धतीने ती आपल्याला असा वेल त्याची वर खाली अशी झिगझॅग टाईप करायची होती. सो या जाळी आहे तर त्याचाही फायदा मी इथे करून घेते आणि मस्त वाटतं मनी प्लांट, मस्त हिरवगार झालेलं. सो तुम्हालाही माझा हा मनी प्लांट कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालाही भरपूर अशी झाडांची आवड असेल ना तर नक्की तुम्ही मनी प्लांट खूप इझी टू ग्रो होतो तो, त्याला अजिबात जास्त काळजी घ्यावी लागत नाही. चला आता अनुही गेला, भरपूर सारी कामं आज केलेली आहे, कारण की खूप दिवसाच्या पेंडिंग गोष्टी आज केल्या. आणि फायनली हा दरवाजा वगैरे असा ओपन दिसतोय, कारण की आज पाऊस नाही आहे. पाऊस असला की सगळं कसं पॅक असतं. आणि मस्त फॅन लावलेला आहे आणि आता फरशी वगैरे क्लीन करून घेते, कारण की एकदा शिवांश आला की त्याचं मग खेळणं वगैरे चालू होतं आणि या गोष्टींसाठी वेळ मिळत नाही. सो चला, आजचा व्हिडिओ तर इथेच थांबवणार आहे, पण आता पुढे बघूया. आणि हो, आता शिवांश येईल स्कूलमध्ये आणि या स्कूलमध्ये आज त्याला युनिफॉर्म देणार होते. रोज त्याला काय घालायचं आणि त्याची इतकी चॉईस असते की आम्हाला अजिबात कळत नाही. सो फायनली त्याला आज युनिफॉर्म भेटणार होता. सो आलेला आहे तो.
पॅन्ट खाली उतर ना, छान दिसतंय रे, है ना?
दोन होतं बँकेत जाऊ आता. आता हे I
थांब थांब थांब, मला बघू दे ना, किती छान ड्रेस दिसतोय. ये इकडे. आता रोज हा ड्रेस घालून जायचा का स्कूलमध्ये? बघू. वाव, छान.